एक खूप छान असा जोड आलेला आहे आमच्या मित्राचा. दमन दमन, अरे बाप. नमस्कार मंडळी, तर आज आलो आहे आपण आता महाराष्ट्रातील फेमस सण जो आहे तो ग्रामीण संस्कृतीमध्ये साजरा केला जातोय. सिटीमध्ये पण करतात काही जण साजरा, पण अं, भरपूर जण नाही आहेत. तर अं, तो सण साजरा करण्यासाठी आलेलो आहे मी आज कारल्यामध्ये. तर तो सण तुम्हाला समजला असेल की बैलपोळीनिमित्त आलेलो आहे. आणि ग्रामीण संस्कृतीमध्ये खूप छान असं जे आहे ना या सणानिमित्त महत्त्व दिलेलं आहे. पुरणपोळी, तेल जे तुपाची, असं भरपूर गोष्टी ज्या आहेत ना त्या दिवशी खूप आनंदाने साजऱ्या केल्या जातात. आणि त्याचबरोबर एक गोष्ट आहे की ती आपले जे देवदेवता आहेत, अं, समजा आसरा असतील किंवा गावातील जेवढे देव असतील त्या देवांना नारळ फोडायची प्रथा ही ग्रामीण संस्कृतीमध्ये आजही आहे. आणि आ- पाठीमागची जी पिढी गेली त्या पिढीपासून चालू आलेली आजही आहे. आणि पुढच्या पिढीतही जे ग्रामीणमध्ये राहतात त्यांच्यासोबत हे चालू असू शकतं. आता गावाकडे ना खूप सारा पाऊस झालेला आहे भयंकर. त्या पावसाचं उदाहरण तुम्हाला बघायचं आहे का? इकडं पीक तर खूप छान आलेलं आहे. ते बघा मस्त झाड आहेत, छान सावली. ही छोटी जुन्या काळामधली झोपडी आहे आमच्या शेतामध्ये. आणि ही वडिलांच्या हातची जी आहे विहीर आहे बघा आता. तर बघा एवढी फुल भरलेली सध्या विहीर, हाताने पण पाणी घेऊ शकतो. कदाचित जेव्हा पाऊस झाला ना खूप त्या टाइमला वरतूनही पाणी गेलं असेल, सांगता येत नाही. तर अशा पद्धतीनं आणि ह्या इथं आहेत आता हे विहिरीच्या नंतर जे देव असतात त्यांना आसराच म्हणतात, कदाचित आसराच म्हणतात, पण सुकलं हुकलं देवाला माफी. तर इथं आलोय मी, दर्शन वगैरे केलंय, आत्ताच नारळ फोडली, प्रसाद वगैरे अ, आपल्या हिला पण दिला, विहिरीला पण दिलाय आणि यांना पण दिलाय. तर अशा पद्धतीमध्ये इकडं सण खूप छान असा आणि एकदम आनंदाचं वातावरण. अ, भरपूर जण आपले जे बैल आहेत त्यांना खूप असं छान पद्धतीने नटवण्याचा प्रयत्न करतात आणि खूप भारी भारी असं हे असतं. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आता बघायला भेटेलच कंटिन्यू. हा व्हिडिओ माहिती आहे का एवढा इंटरेस्ट मला वाटत नव्हता, पण म्हटलं हा जो आहे ना शेतकऱ्यांच्या सणानिमित्त समजा आता ब्लॉगिंग करणार आहे त्यांच्याकडं, अ, कुणाकडं आहे कुणाकडं नाही, तर त्यामुळं ते शूट करतात की नाही आणि हे सोशल मीडियावर असलं पाहिजे, त्याच्यामुळं मी हा ब्लॉग आज शूट करतोय. तर चला तुम्हाला भेटतोय थोड्या वेळामध्ये. अजून काही मला तिकडे नारळ फोडायचे राहिलेत, अजून आहेत, अ, तिकडे आपल्या शेतामध्ये पण बोरवेल घेतलेलं आहे. आणि ही विहिरीची पण, अ, आपलीच होती, पण वडिलांनी हा हिस्सा चुलत्यांना विकलेला आहे. तरी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सगळ्या देवांच्या पाळत असतो. तर चला बाकीचं कामही करून घेतो मी आणि तुम्हाला भेटतो आता थोड्या वेळात. तर तुम्हाला सांगतो विषय असा झाला ना, सजावट काही जास्त नाहीये, कारण की आता तेवढं काही सामान पण उरलेलं नाहीये, काही नाही. तर थोडंफार सजावट केलेली आहे आणि राहिले फुगे वगैरे विषय, तर तो घरी गेल्यावरती आता यांना सजवायचा आहे बैलांना.
गावात गेला
आणि माझं कारण तुम्हाला सांगतो, मी इथं म्हणजे हे सगळं करताना व्हिडिओ न काढण्याचं कारण तुम्हाला सांगतो, माझ्यासोबतचा एक लहानपणीचा मित्र जो की मला त्याने लहानपणी सुधरू दिलं नाही आणि आता मोठ्यापणी पण सुधरू देत नाही.
कुठं आहे कुठं आहे बरं झालं ना सज्जन तो तिथंच आहे का? हा ना.
तुम्हाला याच्यामध्ये मी क्लिप ऍड करतो, बघा तुम्ही. याला रस्ता माहिती आहे म्हणून मी काय केलंय माहिती आहे का, नारळ फोडायला म्हटलं चल तुझ्यासोबतच येतो मी नारळ फोडायला. हा घेऊन गेलोय आणि मला डायरेक्ट चिखलामध्ये उतरवून टाकलंय आणि गाडी एवढं चिखलातून घातली. मग काय खरं बरं, लहानपणी तर नाही नीट सुधरू दिलं, पण आता तरी सुधरू द्यावं ना. हे बघा हे इथं,
याला कशा सूत्र द्यायचं?
हा बघ, एवढं काही सजावट अवघड नव्हती, एकदम साधारण अशी सजावट केलेली.
काही मुळे आहे का रे?
हा बाशिंग वगैरे बांधायची बाकी आहेत अजून. तो घ्यायला तू हा, घेऊन फोटो घेऊ ना आपण. या बघा आमचा गोलू हेव घेणार आहे. गोलू तुला हे बैल काहीच करत नाही रे, मला तर भीती वाटते रे.
पोरं घालत असेल
हा बघा आता मस्त शृंगार घालणं चालू आहे त्यांचा. आता हे बाशिंग, गोंडा, मोरकी आणि येसन आणि बांधलेली घुंगर, एवढा असा शृंगार मस्त यांना असं नटवलेलं आहे हे घालून. बघ याला काय म्हणते रे भैया?
बासुंदी ते चौरे असतो.
हे चौरे चौरे. बघा आता समजा आपल्याला कळत नाही एवढं, मला ते लक्षात राहत नाही अजून पुढच्या पिढीमध्ये काय होणार आहे.
खालून नाही घेत.
खूप छान नंदी. अरे वा, हे बघा आमचा नंदी नटला. अरे अरे थांब आता थांब. आमच्या गोलूला आहे ना व्हिडिओ मध्ये यायला लय लाज वाटती हाय ना गोलू? हाय का? हा म्हणतो असा किती बोलन.
त्याला बांधणार सांग.
घे इकडं.
तिकडे बैल आले अकरावर, तुम्ही इथं काय करा राहिले मग?
काय बैल आले आख्या. तुम्हाला सांगतो खरं दृश्य म्हणजे आता तिकडनं आलोय गावाकडनं, गेल्या काही वर्षापासून इतके बैल दिसायचे, इतके नंदी असायचे आणि आता दृश्य न बघवणार आहे साक्षात तुम्हाला सांगतोय. कारण की कुठं मुठं एक दोन एक दोन एक दोन अशी जोड दिसते. नाही तर या टाइमला जर गावामध्ये म्हटलं ना त्या टाइमला एवढे असायचे की फार म्हणजे एक चार पाचशे मीटर पर्यंत नुसते बैलांच्या जोड्या असायच्या, मागे पुढे सगळे भरायचे. काय पाहिजे तुला? हा हे बघा बरं याचे काय आहे असं, जरा दमगी काहीतरी करतोय मी.
फोटो घे ना.
तर इकडं शृंगार घालू दे आम्हाला, सोड ना त्याला, त्याला हे घालतो ना ते जरा. दरवर्षी माहितीये का एकदा तरी माझ्या हाताला नाही.
चला आता फायनली आमचा शूट वगैरे झालेला आहे, फोटो गिटो काढून. आणि हे दिसतं तुम्हाला? अरे तिकडून पत्रा कोण नाही. चला भाऊ, आहे ना तुम्ही पण आहे ना, गाडी घेतो ना.
आम्ही येऊन का नाही
चल, एक खूप छान असा जोड आलेला आहे आमच्या मित्राचा, खतरनाक. बघा कोणता विठ्ठलाचा रूप दिलेला आहे त्याला. पटाचा गोरा आहे, पटाचा आहे ना? हो हो हो, अरे वावतावू नका, ते शिंग निघते. खरंच गोरा बनिला राव तुम्ही, खतरनाक. कोणते दोन जोडे का आपल्या? दोन जोडे. वा, चांगलाय चांगलाय. अम्मन दम्मन, अरे बाप, अरे बाप रे बाप, अरे हो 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 हो, अरे काय तो घे, अरे बाप रे बाप, बाप रे बाप, भेलत काय?
हे पाणी टाका थोडं.
पाणी टाका ना
उगा उली उली टाका घसरत आहे माय.
आधी, पाणी टाकायला पाहिजे मग खायला द्यायला पाहिजे तुम्ही.
जाऊ द्या आता पाण्यावर.
लवकर यायचं ते घरीच बसला आहे ना.
ते
अरे तू येस अशी पडली भैया, खतरनाक.
हो ना,
म्हटलं लागत हा धक्का मध्ये काय झालं, एक बैली कोण एक बैली कोण, तो पोल एका तो डायरेक्ट खाली पडून गेला.
धक्का द्यायला वाटतं पाहिला, धक्का द्यायला वाटतं. माझा धरा ना हो.
तर भैया
कुणी एक जण आणि कुणी एक जण धरा ना.
पोल होता ना, पोल पोल. हम्म.
आधी हे कर ना तुझे. हा, ते बांधे तिकडून जा याला.
टोपी द्या त्याला घाला ना.
टोपी नाही.
टोपी कुठे ठेवली हो? बोला पप्पाची टोपी दे रे.
बोला इकडे.
घे लवकर बाई, द्या त्यांना आता पुरणपोळी. आपले बैल नाही रुसणार.
आपल्या बैला नवीन आहे, त्यांना काय माहिती.
अरे अरे, रुसला रुसला.
नाही नाही नाही
<laughs> घेतली घेतली घेतली.
रुसत असते पण नाही रुसला.
नाही नाही
रुसला गड्या.
नाही नाही, ते तसंच करतं ते.
नाही नाही
तिथं वरचं ते खातं ते मला.
नाही नाही नाही.
राजा बाबा हे बांधे तिथे, बरोबर बाबा तिकडे गेले असत.
खातं ते
याचे राहिले.
खात खातं ते आता.
त्याचे राहिले. खाल्ले खाल्ले खाल्ले. अरे डीजे आला डायरेक्ट.
खाणारच ते ते जन्माने खातं ते. त्याचं ते बांध परी पण वर बांध.
चला, आपल्या व्हिडिओची एंडिंग बाकी करायचीच राहिली होती, कारण की काल खूप उशीर झाला आहे आणि तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की वेस वगैरे पडली, तर त्यामुळे जास्त कुणाला दुखापत झालेली नाही. एक जणाच्या हाताला वगैरे लागलेलं होतं, मी तिथंच होतो. काही विशेष म्हणजे अं, ते काय आहे माहिती का, आज वर्षी ना तिथलं मंदिर होतं ते हटवण्यात आलं, त्याच्यामुळे तिथं त्या पोलवरती ती वेस लावलेली होती आणि त्या वेशीचा मग ते आता बैल लटकलेत ना, त्याच्यामुळे ती वेस पडली आणि खूप मोठी दुर्घटना घडली असती तिथं. आणि विषय असा झाला की मी काय तिथं व्हिडिओ घ्यायचा आणि ती वेस यायची. आता तुम्ही म्हणसाल मुद्दामून व्हिडिओ तिथं काढत बसला होता, असा असा काही विषय नव्हता. तर तुमचाही सण कसा साजरा झाला ते देखील सांगा. <clears throat> बाकीचं जे पूजा वगैरे मग याला खूप उशीर झाला होता आणि आता सकाळीच जवळपास आता मी गाडीमध्ये चार वाजता प्रवासाला सुरुवात केलेली, कारण की आज जे श्रावणचा शनिवार आहे आणि लास्टच आहे. आप्पा कितीला संपती हो अमावस्या? अकरा पंचेचाळीस पर्यंत आज अमावस्या आहे, त्याच्यामुळेच आम्ही लवकर निघलोय आणि सध्या खुलताबादचे दर्शन झाले आणि आता पुढे जातोय शनी शिंगणापूरला. आपल्या व्हिडिओची एंडिंग राहिली होती, म्हटलं चला व्हिडिओचा टाईम जाईल आणि आजही व्हिडिओ जाणार नाही आपला, त्यामुळे एंडिंग करून घेतोय आणि भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि कुणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला त्यांनी देखील करून घ्या. तर बाय बाय.